नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व Farming World या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का. या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी यांत्रिकीकरणमध्ये कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना विविध कृषी यंत्र व अवजारे यांच्या खरेदीसाठी किती अर्थसहाय्य देण्यात येते. जवळजवळ 50हून अधिक घटकांकरिता अनुदान देण्यात येते. त्या घटकांची नावे, ते घटक कुठले कुठले आहे आणि कोण्या घटकाला किती अनुदान मिळतं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, आपण जर पाहायचं असेल कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत शेतीसाठी कोण्या घटकाला किती अनुदान मिळतं, याकरिता आपणास गुगल क्रोमवरती जावं लागेल. तुमच्या PCवरती, लॅपटॉपवरती गुगल क्रोम ओपन करायचं आहे. जर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तीन टिब्बावरती क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप व्ह्यू करायचा आहे. गुगल क्रोममध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे महाडीबीटी farmer log in. MahaDBT farmer log in type केल्यानंतर mahadbtmaharashtra.gov.in ही साईट तुम्हाला दिसेल. यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीची आपले सरकारची साईट इथे ओपन होईल, आपले सरकार महाडीबीटी. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं लॉग इन न करता कृषी विभागामार्फत कोणत्या कोणत्या योजना राबवल्या जातात याची संपूर्ण माहिती कशी मिळवायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहोत. या योजनावरती क्लिक करायचं आहे. शेतकरी योजनावरती क्लिक केल्यानंतर कृषी विभागामार्फत महाराष्ट्र शासनामार्फत शेतकऱ्यांकरिता या योजना राबवल्या जातात. यामध्ये डिटेल्समध्ये आज आपण पाहणार आहोत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान. कृषी यांत्रिकीकरण उपअभियानवरती क्लिक करायचं आहे. कृषी यांत्रिकीकरण उपअभियानावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकाल या योजनेची संपूर्ण माहिती इथे दाखवल्या जाणार आहे. दिसणार तुम्हाला विभागाचे नाव, कृषी विभागामार्फत ही योजना राबवल्या जाते. अनुदान, कुठल्या कुठल्या यंत्रासाठी इथे अनुदान दिलं जातं, कृषी यंत्र तसेच अवजारे यांच्या खरेदीवर अर्थसहाय्य दिलं जातं. तसेच भाडेतत्वावरील सुविधा केंद्रासाठी सुद्धा अर्थसहाय्य दिलं जातं. यात काही प्रमुख घटक हे आहे, पण जवळजवळ 50च्या वर घटकांना इथे अनुदान मिळतं. ते 50च्या वर घटक कोणचे आणि कोण्या घटकाला किती अनुदान आहे हे तुम्ही हे बघायचं जर असेल तर तुम्हाला इथे व्ह्यू बेनिफिटवरती क्लिक करावं लागेल. व्ह्यू बेनिफिटवरती क्लिक केल्यानंतर ही PDF file open होईल. ही फाईल तुम्ही तुमच्या PCवरती इथे क्लिक करून डाउनलोड सुद्धा करू शकता. त्याचबरोबर इथून तुम्ही तिला प्रिंट पण करू शकता. या फाईलमध्ये तुम्ही बघू शकता वैयक्तिक अप्लिकंट टाईप वैयक्तिक कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, त्यामध्ये मुख्य घटक ट्रॅक्टर, पॉवर टिलर, HP range आणि हे अनुदान SC STसाठी, OBCसाठी 1,75,000 असं विविध श्रेणीतील ट्रॅक्टर, पॉवर टिलर या घटकासाठी विविध प्रकारे अनुदान आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता, यंत्र, अवजार, उपकरणाचा नेमका प्रकार निवडा, म्हणजे कोण्या नेमक्या प्रकारासाठी, जसे नागर, तव्याचा. या पद्धतीने इथे बघू शकता की जवळजवळ 50हून अधिक घटकांकरिता कृषी विभागामार्फत अनुदान दिलं जातं. जर तुम्हाला अवजार बँक वगैरे टाकायची असेल तर 10 लाखापर्यंतच्या अवजार बँकला तुम्हाला 4 लाखापर्यंत अनुदान मिळू शकतं. 25 लाखापर्यंतच्या अवजार बँकला 10 लाखापर्यंत मिळू शकतं. अशा पद्धतीने 60 लाखापर्यंतच्या अवजार बँकला तुम्हाला 60 लाखापर्यंत अर्थसहाय्य मिळू शकतं. इथे तुम्ही बघू शकता, भाडे तत्वावरील सेवा तंत्रज्ञान पुरवण्यासाठी उच्च तंत्रज्ञान, उच्च उत्पादन क्षमता अवजार बँकेची स्थापना करण्यासाठी हायेस्ट अमाऊंट बघितली आपण इथे तर 250 लाख म्हणजे 2.5 करोडपर्यंतच्या बँकेला 1 करोडपर्यंत अर्थसहाय्य इथे मिळू शकतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.